सात जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी खैरणे एम I D C येथील जनसंपर्क कार्यालयात नागरिक आणि पक्ष कार्यालयाबरोबर नागरिक आणि पक्ष कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधला. नवी मुंबईतील विविध प्रभागातून आलेल्या नागरिकांनी आपले प्रश्न आणि समस्यांबद्दल जिल्हाध्यक्ष नाईक यांना निवेदनं देण्यासाठी गर्दी केली होती. त्याचबरोबर नवी मुंबई भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि माजी नगरसेवक यांनी देखील जिल्हाध्यक्ष नाईक यांना निवेदनं दिली. नागरी सोयी सुविधा, आरोग्य, शिक्षण, प्रशासकीय दिरंगाई, पर्यावरण इत्यादी विषयाची निवेदनं प्राप्त झाली. अनेक निवेदनांवर तात्काळ कार्यवाही करण्यात आली. विशेषतः नागरी सुविधांच्या बाबत जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना दूरध्वनी करून कामं करण्याच्या तसंच समस्या सोडवण्याच्या सूचना केल्या. संबंधित अधिकाऱ्यांनी त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत कार्यवाहीचं आश्वासन दिलं. प्राप्त निवेदनांपैकी उर्वरित निवेदनांवर कालबद्ध कार्यवाही करण्यात येणार आहे. भाजप जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी एका महत्त्वाच्या विषयाकडे जिल्हाध्यक्ष नाईक यांचं लक्ष वेधलं. नेरूळ जुईनगर परिसरामध्ये असलेल्या खासगी रुग्णालयांमधून आयुष्यमान भारत तसंच महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे लाभ दिले जात नसल्याचं त्यांनी सांगितलं. काही रुग्णालयांची नावं योजनेच्या यादीमध्ये आहेत, परंतु प्रत्यक्ष जेव्हा नागरिक या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित रुग्णालयात जातो त्यावेळेला योजनेचा लाभ न देता गरजू रुग्णांकडून पैसे मागितले जातात. उपाध्यक्ष डॉक्टर पाटील यांनी जिल्हाध्यक्ष नाईक यांना या गंभीर प्रकरणी लक्ष देण्याची विनंती केली असता महापालिकेचे आयुक्त आणि त्याचबरोबर आवश्यकता भासल्यास राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलं जाईल असं आश्वासन जिल्हाध्यक्ष नाईक यांनी दिलं. शासनाच्या वतीनं निर्देश काढून प्रत्येक रुग्णालयाच्या बाहेर शासकीय आरोग्य योजनांच्या माहितीचा सूचना फलक लावण्यात येणार आहे. खाडी किनारीला पर्यावरणाचं रक्षण करणाऱ्या मँगो मार्शल या संस्थेचे पर्यावरण संरक्षण कार्यकर्ते रोहित मल्होत्रा यांनी या संवाद बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांची भेट घेतली. संस्थेच्या वतीनं लवकरच राबवण्यात येणाऱ्या दीडशेव्या स्वच्छता मोहिमेप्रसंगी उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलंय.